संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ येथे 3-4 दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीपाचा लाल कांदा अक्षरशः सडून पूर्णपणे वाया गेलाय. त्यामुळे या दृष्टीनं हातातोंडाशी आलेला घास या अतिवृष्टीनं हिसकावून नेलाय. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी चांगलाच हवालदिल झालाय. म्हणून कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर कांदा पिकांचे पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी अशी मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ या गावातील शेतकरी खरीप हंगामातील लाल कांद्याचे सर्वाधिक उत्पादन घेत असतात. यावर्षी चांगले पैसे मिळेल या भरवशावर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लाल कांद्याची लागवड केली होती. परंतु गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं सुरू असलेला पाऊस, ढगाळ वातावरण आणि धुकं यामुळे कांदा पीक पूर्णपणे नष्ट झालंय. तरीसुद्धा कृषी आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी नुकसानीचे पंचनामे केले नाहीत, म्हणून या भागातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची शासन आणि प्रशासन यांच्याबाबत संतापाची लाट आहे. प्रशासनानं योग्य ती दखल घेऊन शेतकऱ्याच्या नुकसानीत लवकरात लवकर पंचनामे करून या भागातील शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी अशी मागणी जोर धरत आहे. येथील शेतकरी मधुकर सयाजी थिटमे यांनी 4.5 एकरावर लाल कांदा पिकाची लागवड केली होती आणि काढणीच्या वेळीच अतिवृष्टी झाली, त्यामुळे कांदा पीक पूर्णतः सडून गेले. तात्काळ पंचनाम्याची त्यांनी ही अपेक्षा व्यक्त केली आहे.
मी मधुकर सयाजी थिटमे, राहणार सावरगाव तळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी माझे 4.5 एकर कांदे काढणीला कांदे आले आणि सतत पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे मला कांदा एक बी काढता नाही आला. आज माझ्या शेतामध्ये पूर्ण कांदे सडलेले. तर ते वेळोवेळी सरकारला अँटिमेशन देऊन सांगून कोणी ऐकायलाच तयार नाही आणि पूर्ण कांदे गेल्यामुळं मला काही पर्यायच राहिला नाही. तेव्हा सरकारनी, माझी विनंती आहे सरकारला का माझे पंचनामा करून आणि मला काहीतरी नुकसान भरपाई द्यावा, नाही तर मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.